भारतीय शेअर बाजारात आज पुन्हा भूकंप झाला. सेन्सेक्स आठशे चोवीस अंकांनी घसरून पंच्याहत्तर हजार तीनशे सहासष्ट वर आला, तर निफ्टीत दोनशे त्रेसष्ट अंकांची घसरण झाली. त्यामुळे निर्देशांक आठ महिन्याच्या निच्चांकावर आलाय. आज एका दिवसात गुंतवणूकदारांना नऊ पूर्णांक पस्तीस लाख कोटींचा फटका बसलाय. जो कधीच स्थिर असत नाही तो शेअर बाजार. कमकुवत कॉर्पोरेट कमाई, अमेरिकेच्या व्यापार धोरणातील अनिश्चितता आणि परदेशी गुंतवणूकदारांकडून झालेली विक्री याचे पडसाद आज भारतीय शेअर बाजारात उमटले. आज सर्व तेरा क्षेत्रीय निर्देशांक घसरले. Nifty energy, I T, metal, media, oil and gas आणि फार्मा हे निर्देशांक दोन ते पाच टक्क्यांनी खाली आले. बीएसई मिड कॅप दोन पूर्णांक सहा टक्के आणि स्मॉल कॅप तीन पूर्णांक पाच टक्क्यानं घसरला. दिवसभरात सेन्सेक्स आठशे चोवीस अंकांनी घसरून पंच्याहत्तर हजार तीनशे सहासष्ट वर आला, तर निफ्टी दोनशे त्रेसष्ट अंकांच्या घसरणीसह बावीस हजार आठशे एकोणतीस वर स्थिरावला. त्यामुळे आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं नऊ पूर्णांक पस्तीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. प्रामुख्यानं H C L Tech, Zomato, Power Grid, Infosys, Tata Motors, Tata Steel, T C S, IndusInd Bank, Tech Mahindra या कंपन्यांचे शेअर्स खाली आले.